आमच्या खैऱ्यांच्या विरोधात चंद्रकांत खैऱ्यांच्या विरोधात जाहीर करत खैऱ्यांच्या विरोधामध्ये उमेदवार मिळत नाही म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध संभाजीनगरला उमेदवार मिळत नाही अशी माझी माहिती mm. आणि हा काय निंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये ही जागा कोणी लढवायची ह्याच्यावरून वाद अर्थात ही जागा नगरची कोणीही लढली आमच्या विरोधात तरी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा विजय आज नक्की संभाजीनगर मधले आमचे लाखो मुस्लिम बांधव हे शिवसेनेच्या समर्थनासाठी उघडपणे समोर आले संभाजीनगर मधले आमचे दलित बांधव जुगारून सगळ्या सगळे सबी अडथळे जुगारून चंद्रकांत खैरे यांच्या पाठीशी उभे राहिले आत्ताच मला आमचे मित्र दलित पँथरचे अध्यक्ष इकडले प्रदेश प्रदेश अध्यक्ष रमेशबाई खंडागळे भारतीय दलित पँथर यांनी संभाजीनगर लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांती खैरे यांना पाठिंबा जाहीर ही अनेक संघटना दलित समाजातल्या मुस्लिम समाजातल्या अनेक संस्था या स्वतःहून पुढे येतात आणि संविधान रक्षणासाठी लोकशाही रक्षणासाठी आपण एकत्र राहून मोदींच्या हुकुमशाहीशी मुकाबला केला पाहिजे पराभव केला पाहिजे यासाठी एकत्र येत मराठवाड्यातलं चित्र असं आहे मी शिवसेनेच्या बाबतीत सांग शिवसेनेचे मराठवाड्यातले चारही उमेदवार ताकदीनं विजयी होत शिवाय महाविकास आघाडी म्हणून विचार केला तर जालना असेल नांदेड असेल लातूर असेल बीड असेल इथे सुद्धा जिंकण्याच्या शक्यता या महाविकास आघाडीच्याच आहे या वेळेला जालना आणि लातूर मध्ये बदल मी तुम्हाला आता खात्रीनं बीड मध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आणि नांदेड मध्ये आदर्श टॉवर हे महाविकास आघाडीच्या धडकेने कोसळून जाईल अशी पूर्ण खात्री आम्हाला आणि एकंदरीत मराठवाडा मालदा आघाडीच्याच मागे राहतो हे चित्र आता स्पष्ट या राज्या राज्यामध्येच महाराष्ट्र राज्यामध्ये हे तुमचे देवेंद्रजी फडणवीस सांगतात मिशन फोर्टी फाय वगैरे त्यांच्याकडे त्यांच्याकडे पण आमचा महाविकास आघाडीचा आकडा जो आहे पस्तीस चाच आहे <coughs> पस्तीस प्लस आणि तो कोणी बदलेल बदलू शकेल कोणी शक्ती मग ती महाशक्ती असेल अदृश्य शक्ती असेल ती कोणामध्येही नाही बोला आंबेडकरांनी आरोप केला कधी नवीन केलाय भाजप सोबत फिक्स केलं म्हणजे काय असतो फिक्सिंग म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्या वीस जागे आम्ही भाजपचा दारून पराभव करणार त्याला फिक्स म्हणतो प्रकाशजी ज्या फिक्स म्हणतात जागा आम्ही भाजप बरोबर फिक्स केल्या तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केलाय राजकारण आम्हालाही कळे राजकारण आम्हालाही कळतं देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं कारण आम्ही तो संघर्ष करतो आणि लोकमान्य जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कौन कोणाविषयी काय बोलत हे सुद्धा आम्हाला माहिती या महाराष्ट्रामध्ये आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांनी आमच्या हो बरोबर राहावं यासाठी आठोपाट प्रयत्न केले विनवण्या केल्या प्रेमान हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे संविधान रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडी बरोबर आपण याव या देशात लोकशाही धोक्यात आहे हुकुमशाही धडक मारते आपला धडका मारते अशा वेळेला प्रकाश आंबेडकर हे आमच्या बरोबर असावे ही आमच्या सगळ्यांची भूमिका त्यांनी त्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ केले हे जर मी खोट बोलत असेल असं ते म्हणतात <laughs> तर नाना पटोले आहेत पृथ्वीराजी चव्हाण आहेत काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या संदर्भात परखड वक्तव्य केले वंचित बहुजन आघाडी संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं कारण ते पाहत होते पृथ्वीराज चव्हाण असतील नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील जयंतराव पाटील असतील शरद पवार साहेब असतील या सगळ्यांनीच विनंती केली होती या आपण एकत्र जाऊ ठीक आहे त्यांची इच्छा आम्ही त्यांच्याविषयी <laughs> कायम आदरभाव घेऊ त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारलेस पण तरी सुद्धा कधीतरी आमच्या रस्ते एकत्र येतील देश संकटात असताना संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाही मला असं वाटत की देश त्याची नोंद आव्हाना आहे तुषार गांधी प्रकाशन करतो त्यांच्यामध्ये सुद्धा शाब्दिक तुषार गांधी म्हणतात की प्रकाश आंबेडकरांची प्रामाणिक भूमिका प्रामाणिक माहिती त्यामुळे वंचित मतदान आणि प्रकाश आंबेडकर म्हणतात की महात्मा गांधींनी इंग्रजांना पळवलं तो विचार कुषार गांधी आता असं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांचं अनेकांशी वाद सध्या सुरू आहे त्या वादामध्ये आम्ही का पडाल आमची इच्छा होती त्यांना आमच्या बरोबर राहावं आमची इच्छा होती की मुख्य प्रवाहामध्ये वंचित आघाडीनं सामील व्हावं आमची इच्छा होती की आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता त्याच्यामुळे मग आमची आमचा नाईलाज पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे पावन केलेला आहे त्याच्यात लिहिलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार ही उद्धव ठाकरे अहंकाराची भाषा आहे लोकल मध्ये मुंबईकरांची चर्चा केली असते तर की गॅरंटी या नाण्याचा कंट्री दावा झाला मोदीच नाणं जे आहे खर का तिथे घासून गेला गेल्या दहा वर्षावर गुळगुळ चाललेले मोदीने नोटबंदी केली आणि दोन हजाराची नोट केवली ती रद्द केली रद्द केलेली नोट म्हणजे मोदी चालत आता चालत नाही बाजू कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती की आता चालत नाही आता त्याच्यावरती मी काय बोलते आणि बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढबू पैसा आहे बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिश खाली डबू पैसा आता या ढबू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखणीत वाचतंय तर त्यांनी आपले कान जरा साफ करून घ्यावे एक बॉटकी असे दिले सोन्या गांधीची गुलाबी सुधारून स्वतःची गारगोटी केली आहे हा त्यांची गोटी म्हणतात स्वतःची गारगोटी केली अच्छा स्वतःची गारगोटी आहे बघा का नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का पराभूत मनोवृत्तीतून झाली नरेंद्र मोदी प्रचार सभातून बोलायला लागले काल मोदी असं म्हणत की कि इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत मुघल विचाराचे आहेत म्हणजे काय इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात अख्या प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो कोण मटण खाताय कोण चिकन खाताय कोण फिश खात देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराच्या स्तरच्या खाली आणत असतील याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणते मुद्दे नाही खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून गोमांस निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं साडेपाचशे कोटी रुपये निधी घेतलाय त्याच्यावर मोदींनी बोला मग कोण मटण खात आणि कोण गोमांस खाताय साडेपाचशे कोटीच भारतीय जनता पक्षाच्या रूपाने हे जनतेला कळूक मोदींच्या पायाखालची वाळू सरकते त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारची बेताल म्हणणार नाही बिनबुडाची वक्तव्य विकासावर बोला राहुल गांधींनी काल सांगितलंय आमचं सरकार आलं तर आम्ही तीस लाख रिक्त पद भरू याला दिशा म्हणा नोकऱ्या देऊ याला दिशा तुम्ही म्हणताय विरोधक मटण खातात हा तुमचा प्रचार तुम्ही काय भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणा मुंबईच्या चा, उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्याकडून त्यांच्याकडे गेले रवींद्र वायकर यांना उमेदवार भाजपचा विरोध आहे विरोध सुद्धा की हा जो मेंदे गट आहे तो स्वतःला खरी शिवसेना समजतो त्यांची लायकी भाजप दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं शिवसेना समजणाऱ्या हे भारतीय जनता पक्ष ठरवत आहे त्याच्यावरून त्यांची लायकी काय आहे महाराष्ट्रात हे स्पष्ट होत अमोल कीर्तिकरणिमचा प्रचार प्रचारामध्ये भाजपची कोंडी pilasत कसं अमोल कीर्तिकरण विरुद्ध प्रचार करण्यासाठी भाजपची कोंडी होईल अशी भीती त्यांना वाटते अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमताने जिंकलेवlut हे सांगू शकतो राव साहेब महाराष्ट्रण्यात आणि खूप गंभीर विषय आहे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहे राव साहेब जा ते केंद्रामध्ये मंत्री आहे त्यांना मोदी नाही ते बोलवा आणि या विषयावर भाष्य करायला या विषयावर कारवाई करायला कोण मटन खात आणि कोण चिकन खात यापेक्षा मराठवाड्यामध्ये पाण्याची त्यांचा त्याच्यावर बोलतो देवेंद्र नरेंद्र मोदी चेहरा विरोधकांकडे काही तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काय ठेवतो आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला भूत आला म्हणतात भूत आला लोकांना आता हा चेहरा नको मुलं घाबरतायत गब्बर नंतर चेहऱ्याला लोक घाबरत असतील या चेहऱ्याला घाबरतायत हा चेहरा नकोय लोकांना बोलू द्या फडणवीसांना बरं काही भाजप पण त्याचं नेतृत्व म्हणतो फडणवीस असंही म्हणाले की आमचाही प्रवक्ता उभा करतो उद्धव ठाकरे यांच्या समोर आणि दहा काम तरी सांगा मोदींनी सांगावेत ना म्हणून ते म्हणतात ना विरोधक मटण खातात विरोधक चिकन खातात काँग्रेसवाले कारल्याची भाजी खातात ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर वर्ष राज्य केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी मटण चिकन आणते त्याच्याकडे कोणत्या मुद्द्यात विकासाचे टोमण्यावर पण म्हणाले टोमणे टोंडग्याना टोमणेच मारावे लागतात एक सर्वे झालेला आहे त्यामध्ये पुढारी डोकेबी सर्वे एनडीचाळीस टक्के आणि इंडिया आघाडीला चौतीस टक्के कळून देण्यात आला असं सर्वे कोण करत आहे पुढारी डोकले असतो आणि पंतप्रधानांना नरेंद्र म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के पसंती आणि राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंत बघा चार तुमचा निकाल लागले आहे तुम्हाला खऱ्या आकडे भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्तेवर आहे म्हणतात की संजय राऊत जर का जागा बदल करू शकतात तर त्यांनी उत्तर मुंबई जागा उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागवून घेतली म्हणून आम्ही त्यांनी उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर यांनी जर निवडणूक लढू शकले तर शंभर टक्के पियुष गोयल यांचा पराभव हे काँग्रेसला काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबई तर त्यांनी मोठ्या मनानं ती जागा शिवसेनेकडे सपोर्ट केली पाहिजे ती जागा शिवसेना लढेल मुंबईतली आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्याचा आहे म्हणजे शिवसेनेचा विशाल पाटील पंढरपुरी करण्याच्या तयारी मला असं वाटत नाही जर ते सच्चे काँग्रेसवाले असतील त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा ही चूक केली होती काँग्रेसच्या बाहेर जाऊन निवडणूक लढण्याची आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे मला असं वाटतं यश गजानन म्हणतात ईडीची प्रयोग थांबवायला कोणाला म्हणताय चांगली गोष्ट

कंगना जो भाषण कोंगणा राणावत आहे इतना सिरियस नाही कंगना राणावत हिमाचल से चुनाव हार दे मी आपल्या अवतार आहे असं सांगतो आता कधी ते विष्णूचे अवतार असतात कधी रामाचे अवतार असतात कधी अजून काय अवतार असतात ते अवतारी पुरुष आहेत त्याच्यामुळे त्यांना अवतारी पुरुषाला चार जून नंतर तुम्हाला जावंच लागणार आहे सरकार केलं म्हणून मी यांचा टांगा पलटी केला तुम्ही सध्या शिंदे गटच्या रखेलीच्या अवस्थेमध्ये गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या गडामोडी जाणून घेण्यासाठी बेल करा